नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासिकेला आपण प्रकरण 5वे सामाजिक आणि धार्मिक सुधारणा हे सुरू केले होते. त्यामध्ये भाग पहिला सामाजिक आणि धार्मिक सुधारणांची आवश्यकता या मुद्द्याअंतर्गत आपण भारतीय समाजामध्ये धार्मिक सुधारणांची आवश्यकता का होती की जेणेकरून भारतामध्ये अनेक दुष्ट प्रथा, परंपरा, रूढी, गतिहीन दृष्टिकोन, जातीभेद, ग्रंथ प्रामाण्यवाद, प्रारब्धवाद यासारख्या गोष्टींनी भारतीय समाजाच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण केलेले होते आणि म्हणून ते दूर करण्यासाठी समाज सुधारकांनी प्रथम धार्मिक सुधारणांवर भर दिलेला होता. तर त्यामध्ये आपण बंगाल प्रांतामध्ये राजाराम मोहन राय यांनी सुरू केलेल्या सामाजिक आणि धार्मिक सुधारणांविषयीचा आढावा आपण मागच्या तासिकेला घेतलेला होता. त्यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली आणि ब्राह्मो समाजाच्या माध्यमातून सामाजिक सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला. हेही आपण मागच्या तासिकेला बघितलं होतं. या तासिकेला आपण धार्मिक सुधारणा चळवळी या मुद्द्याअंतर्गत प्रार्थना समाजाचं कार्य बघणार आहोत की ब्राह्मो समाजातील धर्म आणि समाज सुधारणावादी विचार महाराष्ट्रात देखील पसरले होते. महाराष्ट्रात देखील उच्चवर्णीय उच्च शिक्षण घेण्याची आवड वाढलेली होती. त्यापैकी काहींना प्रशासनात नोकऱ्या मिळवायच्या होत्या, तर असेही काही बुद्धिवान होते की त्यांच्यावर ब्राह्मो समाजाचा प्रभाव पडला होता आणि त्यातून सामाजिक आणि धार्मिक सुधारणेच्या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य करायचं ठरवलं होतं. मग अशा समाज धुरीणांचा अभ्यास, त्यांच्या कार्याचा अभ्यास आपण आत्ताच्या या तासिकेमध्ये करणार आहोत की दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंछाराम मेहता ह्या बुद्धिवान कार्यकर्त्यांनी धर्मसुधारणेतून समाज सुधारणा यासाठी एक नवा पंथ स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि मानवधर्म सभा ही संस्था या दोघांनी मिळून स्थापन केली. पण दोघांच्याही नोकरीमुळे मानवधर्म सभेचं कार्य बंद पडलं. दादोबा पांडुरंगांनी इतर सुधारक वृत्तीचे सहकारी सोबत घेऊन, जसे की राम बाळकृष्ण, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, जयकर बंधू यासारख्यांना सोबत घेऊन परमहंस सभेची स्थापना केली.
या परमहंस सभेची मुख्य शिकवण काय होती बघा. ईश्वर एकच आहे, सर्व मानव एक आहेत, त्यांचा धर्म एक आहे, माणसाच्या अहंकारामुळे त्यात भेद पडलेले आहेत. माणसाची श्रेष्ठता त्याच्या गुणांवर अवलंबून असते. ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी भक्ती करावी, कर्मकांड टाकून द्यावीत, सन्मार्गी व्हावे आणि विवेकानुसार कर्म करावी, ही परमहंस सभेची शिकवण होती. म्हणजे अशा प्रकारे नैतिकता आणि सदाचरण यावर भर देणारा परमहंस सभेचे कार्य गुप्तपणे चालत होतं सुरुवातीच्या काळामध्ये. मात्र नंतरच्या काळात या सभेच्या सभासदांची नावे कुणीतरी जाहीर करून टाकली, कुणीतरी ती नावं उघड केली आणि त्यामुळे परमहंस सभा संपली. मग त्यानंतर 1864 मध्ये ब्राह्मो समाजाचे नेते केशवचंद्र सेन यांनी मुंबईला भेट दिली होती. त्यांच्या मुंबईमधील भेटीत त्यांच्या विचारांनी आत्माराम पांडुरंग तर्खडकर, डॉक्टर भांडारकर, वामन आबाजी मोडक, लोकहितवादी नारायण केशव चंदावरकर यासारखे अनेक सुशिक्षित प्रभावित झाले होते. परमहंस सभेचे कामकाज उघडपणे चालवण्यासाठी डॉक्टर आत्माराम पांडुरंग आणि त्यांच्या सहकार्यांनी 1866 मध्ये एकेश्वर पंथाची स्थापना केली. 1867 साली ह्या एकेश्वरी पंथाला प्रार्थना समाज असे नाव दिले. म्हणजेच परमहंस सभेतूनच प्रार्थना सभा समाजाची स्थापना झाली असं आपण म्हणू शकतो. सुरुवातीला या समाजाला आध्यात्मिक बैठक घालून देण्याचं कार्य न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी केलं होतं. प्रार्थना समाजाची शिकवण आणि विचार याकडे अनेक नव सुशिक्षित लोक आकृष्ट झाले होते, आकर्षित झाले होते. आणि त्यांनी जी समाज सुधारणावादी कार्य केली होती त्यामध्ये बघा, जाती व्यवस्थेला त्यांनी विरोध केला होता. मुलगा आणि मुलगी अशा दोघांच्याही बालविवाहाला विरोध केला. विधवा विवाहाला मान्यता दिली. स्त्री शिक्षणाने स्त्रियांमध्ये जागृती आणि स्वावलंबन निर्माण होतं आणि म्हणून ही चार उद्दिष्ट त्यांनी ठरवून घेतली. आणि ह्या चार उद्दिष्टांचे स्वरूप धार्मिक पोपटपंचीपेक्षा विधायक कार्यावर भर देणारं होतं. न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी, बालविवाह उत्तेजक मंडळ, कर्तव्य उत्तेजक सभा, फिमेल हायस्कूल जे मुलींसाठी शाळा यासारख्या संस्थांची निर्मिती केली. नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक सभा स्थापन केली आणि राजकीय क्षेत्रातील तरुणांची निर्मिती करण्यावर भर दिला. नामजोशी यांनी कामगारांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीग या संघटनेची स्थापना केली. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांनी दलित समाजाच्या उद्धारासाठी डिप्रेस्ड क्लास मिशन स्थापन केले. प्रार्थना समाजाच्याच पुढाकाराने पंढरपूर येथे अनाथ बालकाश्रमाची स्थापना केली.
पंडिता रमाबाईंनी स्त्रियांचे शिक्षण आणि इतर समस्यांसाठी आपले जीवनच वाहून घेतलेलं होतं. याच प्रार्थना समाजाच्या संस्कारामधून पुढे राजकीय चळवळीसाठी राष्ट्रवादी विचारांचे कार्यकर्ते आणि नेते मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे अशा रीतीने प्रार्थना समाजाच्या संस्थापक सदस्यांनी मूर्तीपूजेला विरोध करून एकेश्वरवादाला प्राधान्य दिले, कर्मकांडाला विरोध केलाय, प्रार्थनेवर भर दिलेला आहे. अनाथालये, स्त्री शिक्षण संस्था, कामगारांसाठी रात्रशाळा सुरू केल्या, स्त्री पुरुष समानतेची चळवळ त्यांनी सुरू केली होती. जातीभेद नाकारणं, ऐहिक जीवनाला महत्व देणं यासारख्या गोष्टींना प्रार्थना समाजाने महत्व दिलेलं होतं. आणि म्हणून हे करत असताना या प्रार्थना समाजाच्या कार्यकर्त्यांनी, संस्थापक सदस्यांनी त्याला कृतीची जोड दिलेली होती. मग प्रार्थना समाजासोबतच समाज सुधारणेच्या क्षेत्रात महात्मा ज्योतिराव फुले यांनी क्रांतिकारक विचार मांडून त्यानुसार कृतीचा आदर्श समाजासमोर मांडून एक धर्म आणि समाज सुधारणावादी चळवळ सुरू केली होती आणि त्यासाठी त्यांनी सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केली होती. परंपरागत समाज व्यवस्थेमध्ये शिक्षण घेणं आणि देणं हे एका विशिष्ट वर्गाचं काम होतं, कार्य होतं असं मानलं जात होतं. या शिक्षणाच्या बळावर त्यांना समाजातील उच्च पदे आणि वरचा दर्जा मिळवायचा होता आणि तो मिळालेला होता. इतर अज्ञानी समाजाची पिळवणूक करता येत होती. फुल्यांनी बहुजन समाज आणि स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी प्रचार आणि कृती याद्वारे कार्य केलेले. इसवी सन 1848 मध्ये पुण्याला त्यांनी मुलींसाठी सर्वप्रथम शाळा सुरू केली, बुधवार पेठेत भिडेंच्या वाड्यामध्ये. त्यानंतर लागोपाठ त्यांनी मुलींसाठी आणि अस्पृश्यांसाठी शाळा स्थापन केलेल्या आहे. जवळपास मुलींसाठी 1852 पर्यंत 3 शाळा सुरू केलेल्या आहेत. त्यांनी 1851 साली अस्पृश्यांसाठी शाळा स्थापन केली होती. बहुजन समाज सुधारण्यासाठी शिक्षण हाच खरा मूलमंत्र आहे याची त्यांना जाणीव झालेली होती. आणि ती जाणीव त्यांनी बघा कोणत्या शब्दात व्यक्त केलेली होती महात्मा फुले यांनी, की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे गरिबांना, शेतकऱ्यांना, शूद्रांना आणि स्त्रियांनाही शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी त्यांनी समाजात प्रचार तर केलाच, पण शासनाची दारं देखील ठोठावली. शिक्षण मिळाल्याशिवाय बहुजन समाजाची दैन्य अवस्था संपणार नाही, दुस्थिती किंवा दुःख यातून सुटका होणार नाही याची महात्मा फुलेंना जाणीव झालेली होती आणि म्हणून त्यासाठी ते प्रयत्नशील होते. त्यांच्या पायातील गुलामगिरीच्या बेड्या तुटून त्यांना तोडून टाकायच्या होत्या, त्याची त्यांना जाणीव झालेली होती आणि म्हणून त्यांनी बहुजन समाजाला त्यांचे प्रबोधन करण्यास आणि शिक्षण घेण्यास उत्तेजन दिलं.
इतकंच नाही तर ज्या शेतकऱ्यांकडून सारा गोळा केला जातो त्यांच्या शिक्षणासाठी या पैशाचा जास्तीत जास्त विनियोग करावा. 12 वर्षाखालील मुलामुलींना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यावं असा विचार देखील महात्मा फुलेंनी मांडलाय. योग्य ते प्रशिक्षण घेतलेले शेतकरी वर्गातीलच शिक्षक प्राथमिक शाळेमध्ये नेमावेत असाही आग्रह महात्मा फुले यांनी धरलेला दिसून येतो. महाविद्यालयीन शिक्षण हे भारतीय व्यक्तीच्या जीवनातील गरजा भागवणारे व्यावहारिक शिक्षण असावं असाही विचार त्यांनी मांडलेला आहे. म्हणजे भारतीयांच्या समाजव्यवस्थेत ज्या शिक्षणाने मूलगामी परिवर्तन घडवून आणायचे आहे त्यासाठी नैतिकता, सदाचार, शील संवर्धन, चारित्र्य संपादन, प्रगतीची आच, मानवतावादाची ओळख, व्यवहार ज्ञान इत्यादींचे संस्कार विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वात झाले पाहिजेत असा आग्रह महात्मा फुलेंनी धरलेला होता. त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतीचेही प्रगत ज्ञान दिले पाहिजे यावरही त्यांचा भर होता. स्मृतिकाळात स्त्रीला शूद्र लेखून तिला विवाहाशिवाय कसलाच संस्कार आवश्यक नाही असे सांगून सर्व अधिकारांपासून वंचित केलेले होतं. पण त्याचबरोबर अनेक अनिष्ट चालीरीतींच्या बेड्या स्त्रियांच्या पायात पडलेल्या होत्या. त्या तोडण्यासाठी महात्मा फुलेंनी पुढाकार घेतलाय, त्यांनी पावलं उचलली. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असे स्त्रीचे महत्व असल्याने ती माता सुशिक्षित असेल तरच सर्व कुटुंब सुशिक्षित होतं, हा विचार महात्मा फुलेंनी मांडलाय. स्त्री शिक्षणातील महत्वाचा विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी महात्मा फुले यांनी मुलींसाठी शाळा काढली. या शाळेत शिकवायला स्त्री शिक्षिका मिळत नव्हती आणि म्हणून त्यांनी आपल्या पत्नीला सावित्रीबाईंना शिकवले. सावित्रीबाईंना मुलींना शिकवण्याच्या कामास मोठ्या निष्ठेने स्वतःला वाहून घेतले होते, झोकून दिले होते. समाजातील उच्चवर्णीयांनी आणि पुरुषांनी सावित्रीबाईंना या शैक्षणिक कार्याबद्दल त्यांची खूप टिंगलटवाळी करत होते, त्यांच्यावर शेण फेकून मारत होते, खडे मारत होते. म्हणजे वेगवेगळ्या मार्गांनी सावित्रीबाईंची हेटाळणी तत्कालीन समाजातील लोक करत होते आणि तो करण्यातच त्यांनी त्यांचा पुरुषार्थ दाखवलेला होता. पण सावित्रीबाईंची निष्ठा अजिबात ढळली नव्हती. त्यांचे हे धर्मबुडवेपणाचे कार्य आहे असं सांगून समाजातील सनातनी लोकांनी ज्योतिबांच्या वडिलांवर दबाव आणला. म्हणून महात्मा फुलेंनी घर सोडले, पण स्त्री शिक्षणाचे कार्य सोडले नाही. स्त्रियांना प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण देण्याच्या या कार्याबद्दल खुद्द इंग्रज सरकारने सरकारी मदत देऊन त्यांचा सत्कार केला. वर्णव्यवस्थेतून विकसित झालेली जाती व्यवस्था आणि अस्पृश्यता ही एक जुनाट सामाजिक समस्या होती.
शूद्रांपेक्षा जनावरांना उच्चवर्णीय अधिक चांगली वागणूक देत आणि म्हणून त्यांचा खरा उद्धार होण्यासाठी प्रथम शिक्षण देऊन आत्मनिर्भर करण्यावर त्यांनी भर दिलेला आहे. पुण्यातील वेताळपेठेत त्यांनी अस्पृश्यांसाठी शाळा काढली. इतकंच नाही तर 1853 मध्ये त्यांनी मंडळी नावाची एक शैक्षणिक संस्था आपल्या मित्रांच्या मदतीने काढली आणि त्या माध्यमातूनही शैक्षणिक कार्य केलेलं दिसून येत आहे. सरकारने देखील त्यांच्या या शैक्षणिक कार्यासाठी आर्थिक मदत केली होती. खऱ्या अर्थाने शेतकरी हा समाजाचा पोशिंदा, पण प्रचलित समाजव्यवस्थेत त्याला त्याच्या कष्टाचा योग्य तो मोबदला मिळत नाही. त्याच्या अज्ञानाने आणि धर्मभिरुतेने तो सतत कर्ज बाजारी होऊन भिकेला लागलेला आहे. यास्तव जातीव्यवस्थेचे आणि धर्मातील कर्मकांडाचे स्तोम दूर झाले पाहिजे, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. बहुजन समाजाच्या आणि स्त्रियांच्या उद्धारासाठी कार्याची जी चळवळ महात्मा फुले यांनी सुरू केली होती तिला संघटनात्मक स्वरूप प्राप्त करून देण्यासाठी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 1873 मध्ये या संघटनेची स्थापना केल्यानंतर बहुजन धर्माच्या नावाखाली जी काही पिळवणूक होत आहे ती पिळवणूक कायमची नष्ट करण्यासाठी मानव धर्म आणि ईश्वर भक्तीचे खरे स्वरूप ज्ञात करून देऊन त्यांना जागृत करणे, त्यांचे वैचारिक प्रबोधन घडवून आणणे, त्यांच्या न्याय हक्कांची जाणीव करून देऊन त्यांना सामाजिक क्रांतीसाठी क्रांतीप्रवण करण्याचा हा वैचारिक प्रयत्न होता. व्यक्तीचे श्रेष्ठत्व जन्माने ठरत नाही तर ते गुणाने ठरते, हाही विचार महात्मा फुलेंनी आपल्या लेखनातनं मांडलेला दिसून येतो. म्हणजे अशा प्रकारे सत्यशोधक समाज हा नास्तिकवादी नव्हता तर तो एकेश्वरवादी होता. ईश्वराच्या आणि भक्ताच्या आड येणाऱ्या मध्यस्थांविरुद्ध होता. वेद हे ईश्वर निर्मित आहे व ते परिपूर्ण आहेत हे या समाजाला मान्य नव्हते. बुद्धिप्रामाण्यवाद, व्यक्ती स्वातंत्र्य, मानवतावाद या मानवी मूल्यांना मानणाऱ्या सत्यशोधक समाजाचा भर स्वर्गप्राप्ती, मोक्षप्राप्ती यावर नव्हता, तर समाजातील दलितातील दलित देखील दलित राहू नये, त्यास न्याय मिळावा यावर भर देणारा होता. सामाजिक न्यायाच्या तत्वावर शेतकऱ्यांची, स्त्रियांची, शूद्रांची सामाजिक गुलामगिरी नष्ट व्हावी ही खऱ्या अर्थाने सत्यशोधक समाजाची मागणी होती. शिक्षणाचा प्रसार, स्त्री शिक्षण, स्त्री समस्यांचे निराकरण, शेतकऱ्यांचा आणि शूद्रांचा उद्धार यासाठी सामाजिक क्रांतीच्या चळवळीने जोम घेतला. पुढच्या काळात तर राजर्षी शाहू, छत्रपती कर्मवीर भाऊराव पाटील इत्यादी अनेकांनी त्यांच्या कार्यापासून समाज सुधारण्याची प्रेरणा घेतली.